महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेला शरद पवार गट हे 2024ची लोकसभा निवडणूक लढवतोय तुतारीच्या चिन्हावर. मग शरद पवार गटाच्या तुतारीच्या चिन्हावर किती जागा निवडून येतील, शरद पवारांची तुतारी किती जागेवर वाजेल, हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. जर आपण पाहिलं तर शरद पवार गटाला लोकसभेच्या महाविकास आघाडीकडून 10 जागा मिळाल्या. आता 10 जागापैकी शरद पवार गटाची तुतारी किती जागेवर वाजणार, तर यामध्ये सगळ्यात पहिला लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. आता बारामती लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण राज्यामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे, कारण की या ठिकाणी पवार विरुद्ध पवार अशीच लढाई आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी बारामतीमध्ये अजित पवार गटाकडून त्यांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण मात्र सुप्रिया सुळे यांचंच पारडं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जड असल्याचं पाहायला मिळतं आणि या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे या निवडून येऊ शकतात, सुनेत्रा पवार यांचा पराभव करू शकतात असाच अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा आणि सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली आहे, तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार हे उदयनराजे भोसले आहेत आणि या ठिकाणी सरळ सरळ लढत दोघांमध्ये होत असल्यामुळं सातारा लोकसभेचा निकाल नेमका काय लागेल, या ठिकाणी कोण निवडून येईल अशी जोरदार चर्चा सुरू असतानाच या ठिकाणाहून शरद पवारांची तुतारी वाजू शकते, शशिकांत शिंदे हे निवडून येऊ शकतात अशी शक्यता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येत आहे. तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाकडून आहेत धैर्यशील मोहिते पाटील, तर त्यांच्या विरुद्ध आहेत रणजित सिंह निंबाळकर. या दोघांची सरळ सरळ लढत या ठिकाणी होत असताना या ठिकाणी नेमकं कोणाचं पारडं जड आहे हे आपल्याला पाहावं लागेल. तर धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतील, खासदार होतील असंच या ठिकाणी म्हटलं जातंय, त्यांची शक्यता या ठिकाणी जास्त आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाकडून आहेत अमोल कोल्हे, तर यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत शिवाजीराव आढळराव. या ठिकाणी राष्ट्रवादी राष्ट्रवादी अशी लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पण मात्र अमोल कोल्हे हे एकनिष्ठ राहिले, मतदारसंघामध्ये त्यांची पकड मजबूत आहे, एक अभिनेते आहेत, डॉक्टर आहेत, यामुळं अमोल कोल्हे यांचं वजन या लोकसभा मतदारसंघामध्ये जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि या मतदारसंघामधून अमोल कोल्हे हे निवडून येऊ शकतात असाच अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदनगर आणि याच अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत निलेश लंके, सुजय विखे पाटील या दोघांच्या मध्ये होतोय. आता निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, तर सुजय विखे पाटील हे भाजपकडून आहेत. पण मात्र या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघामध्ये निलेश लंके यांनी कोरोना काळामध्ये एक मोठं काम केलेलं आहे. त्यांचं काम पाहिल्यामुळं त्यांच्या जनतेमध्ये क्रेज आहे. अनेक लोकांच्या हक्कासाठी ते लढत आता असतात, प्रश्न सोडवत असतात असं सुद्धा निलेश लंके यांच्या बाबतीत बोललं जातं. म्हणून या ठिकाणी शरद पवार गटाकडून निलेश लंके हे विजयी होऊ शकतात अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड आणि बीड म्हणजे शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे हे मैदानात आहेत, तर भाजपकडून पंकजा मुंडे या मैदानात आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी सरळ सरळ लढत होतीये, काटेकी टक्कर या ठिकाणी होताना दिसतीये. पण मात्र या ठिकाणी बजरंग सोनवणे हे बाजी मारतील असाच अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. कारण की ज्या पद्धतीनं बीडमध्ये राजकारण झालं त्या संपूर्ण राजकारणावरून बजरंग सोनवणे हे बाजी मारतील असाच अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी आणि भिवंडीमध्ये शरद पवार गटाकडून आहे सुरेश म्हात्रे. सुरेश म्हात्रे म्हणजे बाळ्या मामा. आता यांच्या विरोधात आहेत ते म्हणजे कपिल पाटील आणि या दोघांची लढत सरळ सरळ या ठिकाणी होत असल्यामुळं या ठिकाणावर सुरेश म्हात्रे हेच बाजी मारतील असा अंदाज सध्या तरी वर्तवण्यात येतोय. दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर आणि रावेरमध्ये श्रीराम पाटील वर्सेस रक्षा खडसे अशी सरळ सरळ लढत या ठिकाणी होताना दिसतीये. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरी. दिंडोरीमध्ये शरद पवार गटाकडून आहेत भास्कर भगरे, तर त्यांच्याविरुद्ध आहेत भारती पाटील. आता या नंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्धा आणि वर्ध्यामध्ये अमर काळे वर्सेस रामदास तडस अशी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते. शेवटचे जे रावेर, दिंडोरी, वर्धा हे लोकसभा मतदारसंघ आहेत या ठिकाणी काटेकी टक्कर होऊ शकते. या ठिकाणी स्पष्टपणे सांगणं किंवा अंदाज बांधणं कठीण असल्यामुळं या ठिकाणी कोण निवडून येईल, काय निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. पण मात्र 10 पैकी 7 जागेवर शरद पवारांची तुतारीचं चिन्ह निवडून येईल, या ठिकाणी तुतारी वाजेल असा अंदाज या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. हा केवळ एक अंदाजच आहे, खरा निकाल हा 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे आणि तेव्हाच खरं समजणार आहे की किती जागेवर तुतारी वाजणार आहे का पराभूत होणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.